बऱ्याचदा उन्हाळ्यात बाहेर पडल्यानंतर आपल्याला फळांचे स्टॉल दिसतात. या फळांच्या स्टॉलवर बरीचशी फळं आपल्याला खायला मिळतात. मात्र ही सर्व फळे बर्फाच्या लादीवर ठेवण्यात आलेली असतात. अशा प्रकारे थंड करण्यात आलेली फळे किंवा घरामध्ये देखील फ्रीजमध्ये ठेवून खाल्ली जाणारी फळे ही शरीरासाठी कितपत बाधक ठरू शकतात, याबद्दल कोल्हापुरातील आहारतज्ज्ञ अमृता सूर्यवंशी यांनी सांगितलंय.
उन्हाळ्याचा कडक सीझन सुरू झाला आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपला बऱ्याच जणांचा काहीतरी थंड खाण्याकडे किंवा थंड पिण्याकडे कल असतो. पण या थंडगार गोष्टींमध्ये जे जास्त आपण खाल्ल्या जातात अशी गोष्ट म्हणजे फळं. मग ती फळं आपण एकतर फ्रीजमध्ये ठेवून किंवा अगदी बाहेर गाड्यावर खाणार असाल तर बर्फामध्ये ठेवून वगैरे ती फळं खाल्ली जातात. पण ही फळं जशी शरीराला आपल्या थंडावा देतात तशीच अशा पद्धतीने खाल्ली गेलेली फळं आपल्या शरीरासाठी काही प्रमाणात घातकही असू शकतात. हा जो थंडावा आहे हा तात्पुरता असतो, पण त्यानंतर आपल्या शरीरामध्ये पोटाचे प्रॉब्लेम्स किंवा घशाचे प्रॉब्लेम्स, सर्दी, खोकला यासारखे बरेच प्रॉब्लेम्स या थंड फळांमुळे होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला अशी फळं खायची असतील तर एकतर तुम्ही फ्रीजमधून एक तास किंवा अर्धा तास आधी ती फळं बाहेर काढून ठेवा आणि नॉर्मल टेम्परेचरला आणून ती फळं खा, किंवा फ्रीजमध्ये न ठेवता ताजी फळं तशाच पद्धतीने कट करून तुम्ही खाल्ली तर ती तुमच्या शरीरासाठी चांगली असतील आणि ती फळं मुळातच त्यांची जी प्रॉपर्टी आहे थंडावा देण्याची ती ती तुम्हाला थंडावाही देतील. त्यामुळे फळं ही फ्रीजमध्ये न ठेवता डायरेक्ट तुम्ही जर चिरून खाल्ली तर ती तुमच्यासाठी जास्त फायदेशीर ठरतील.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.